ओके, चला असं मग आता जेवण करूया आपण. तर मंडळी, आपण आता जेवण करतोय आणि ठीक आहे, पण आत्ता जस्ट एक थोड्या वेळापूर्वी एक किस्सा झालेला आहे, तो तुम्हाला सांगू इच्छितो.
ते दिसत.
तर मी पुन्हा एकदा तो क्वेश्चन तिला विचारणार आहे. तर बघा, मी मार्गी म्हैस कशी बघतीये. सॉरी सॉरी, जेवण करतेस तू?
मग
काय म्हणत होती तू?
काय म्हणत होते तेव्हा?
मी काय म्हणलं तुला की आताच काय ते जेवण करायचं घेऊन बस.
हा. हम्म.
मला परत परत म्हणती हे आणायचं राहिलं जा घेऊन या, ते आणायचं राहिलं जा घेऊन या.
ओ रेडी, मी रोज बोलते हे, रोज सांगते का हे राहिलं ते घेऊन या, ते राहिलं हे घेऊन या. उपवास असेल तरच सांगते, का तर उठायचं नसतं मध्ये उपवास सोडताना.
काय काय?
उपवास सोडताना उठत नाहीत मध्ये.
अच्छा, आणि मग ते समोरच्याने दुसऱ्याने उठलेलं चालतं का?
हा मग तुम्ही काय उपवास पकडता का? म्हणून सांगते ना, मी कशाला सांगल. ठीक आहे, नाही सांगत आजपासून.
काय तू नाही सांगत का काम मला?
कधी सांगितलं? कधी सांगितलं? फक्त उपवास मी सोडत असेल ना तर चुकून पाणी वगैरे राहतं, हात पण धुवावं लागतो म्हणून तेव्हा सांगते मी की आणता का म्हणून.
मी कधीच काम करत नाही आणि मी कधीच काय साथीला हेल्प करत नाही, आणि असं काय आणायचं असेल जेवणासाठी तर ते पण मी कधी घेऊन येत नाही, असं ते तुझं म्हणणं आहे का?
हा विषयच नाहीये.
मग काय
तुम्ही बोलले काय, आधीच घेऊन बस काय पाहिजे ते. मग एखाद्या दिवशी त्रास पडतो म्हणून लगेच मला ऐकवायचं.
काय ऐकवलं असं मी मी काय बोललो?
हेच की आधीच घेऊन बस तुझं काय, मी काय आणणार नाही.
हा हा मग मी फक्त नॉर्मल बोललो, तुला तुला डायरेक्ट भांडायचं लागतं.
नॉर्मल पण नॉर्मल पण एवढा त्रास होतो का? म्हणजे एवढा त्रास होतो का? मी एक गोष्ट सांगते त्याचा, मी किती करते त्याचं काय?
अभी कुछ बोल दूंगा तो विवाद और बढ़ जाएगा.
हा तो जेव्हा
पण जाऊ दे आता, मी काय मी खरं बोललो तर उगाचच परत थोडस अजून कडवट लागेल. पण मॅडमने आता बेसन चपाती केलेलं आहे, तर आपण ते आधी खाऊया. आणि हा वरण भात पण, हा ती सांगते की वरण भात पण केले असं सांग.
वरण भात केलं सांगायचं नाही.
तर या ठिकाणी माझा हात काय येतोय मध्ये मध्ये, हा. या ठिकाणी आपण बघू शकता इथं पिठलं चपाती, पिठलं भाकरी असते खरं तर, पण चपाती केलेली आहे आणि पिठलं चपाती आहे. म्हणजे आता ही वरण आणि भात, सॉरी काय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
वरण.
भा हा भात आणि वरण केलेलं आहे, याच्यामध्ये पिठलंय. जवळपास हे तीन चार लोकांचं जेवण झालेलं आहे, कारण मॅडमला तीन चार लोकांचं जेवण बनवायची सवय आहे, तर त्यांना अजून त्यांच्या हातामध्ये बसलेलं नाही. बरं झालं का वाद मिटला का?
कसला वाद?
ते असं जागेवरून उठ,
मी वाद करतच नाही, तुम्हीच जाता वादाकडे.
मी वाद नाही, मी वाद करतो पण तू वाद करत नाही.
हा.
वा रे वा, लय शहाणी बाई. जस काय आम्हीच येडे
हम्म.
नाही, जस काय तुम्हीच शहाणे,
आम्ही छान आहे,
ये क्या बात ये क्या बात करता है यार।
तुम्हाला सगळं कळतं.
आम्हालाच कळतं.
वा, खरं चालेल.
तुम्ही सांगा, बनवलं मी, मी काय माझ्या याला चांगलंच बोलल.
हम्म स्वतःच चांग स्वतःच चांगलंच असतं असं ना बनवलेलं,
हम्म.
स्वतः बनवलेलं चांगलं असतं.
असं काही नाहीये. कधी कधी नाही आवडलं तर मी म्हणते आज टेस्टी नाही झालेलं, नाही खाऊशी वाटत आहे.
हम्म बरं चला ठीक आहे मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथेच क्लोज करूया.